नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण तीन प्रकारच्या एकदम मस्त झणझणीत अशा रस्सा भाज्या बनवणार आहोत. तीनही भाज्या करायला अगदी सोप्या आहेत. पाहता क्षणी तुम्ही करायला घेतल्या इतक्या सोप्या आणि मस्त चविष्ट बनतात या भाज्या. एकदा नक्की बनवून बघा. पहिली भाजी आपण गवारीची बनवणार आहोत. गवारीची rassa bhaji शेंगांची खूपच मस्त आणि भन्नाट चवीची भाजी तयार होते. ज्यांना गवार आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, खूप मस्त लागते. गवारीची भाजीनंतर आपण दुसरी चण्याची भाजी बनवणार आहोत. जे काळे चणे असते हरभरा, त्याची ती सुद्धा खूप मस्त भाजी तयार होते. आणि तिसरी भाजी आपण शेवग्याच्या शेंगाची बनवणार आहोत. तुम्ही शेवग्याच्या शेंगाची भाजी प्रत्येक वेळी बनवत असाल, परंतु एकदम वेगळ्या पद्धतीने युनिक स्टाईलने मी ही भाजी बनवलेली आहे. तीनही भाज्या एकदम वेगळ्या पद्धतीच्या आहेत, इतक्या चविष्ट बनतात. आणि उन्हाळ्यामध्ये भाजीला काय करावे, त्याच त्याच चवीच्या भाज्या खाऊन जर कंटाळा येत असेल ना, तर या वेगवेगळ्या चवीच्या भाज्या तुम्ही नक्की बनवून बघा. खूप मस्त आणि चविष्ट या भाज्या बनतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच गवारीच्या शेंगाची rassa bhaji बनवायला सुरुवात करूयात. इथे मी गवार घेतलेली आहे. उन्हाळ्यामध्ये गवार खूप फ्रेश भेटते आणि एकदम मस्त ताजी तवा आणि कोवळी गवार घेतलेली आहे. हिला स्वच्छ निवडून घेतलेला आहे, म्हणजे मागचा पुढचा भाग जो का शेंगाचा काढून टाकला, शिरासुद्धा काढायचा आहे जेवढ्या निघतील तेवढ्या. त्यानंतर अशा प्रकारे मी हातानेच निसून घेतल्या. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये एक अर्धा चमचा तेल टाकून घेतलं. आता गवार यामध्ये टाकून घ्यायची. एक दोन मिनिट फक्त आपल्याला फुल गॅस ठेवून परतून घ्यायची आहे. जास्त काय डाग वगैरे पाडायचे नाही भा या शेंगाला. फक्त एक दोन मिनिट आपल्याला ही भाजी तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायची आहे. त्यामुळे भाजी लवकर शिजेल, म्हणजे शेंगा लवकर शिजतील आणि शिवाय चविष्ट देखील बनतील. चला तर मग एक दोन मिनटं आपण असेच परतून घेऊया तेलामध्ये. त्यानंतर शेंगा काढून घ्यायच्या. बघू शकता थोडासा रंगसुद्धा डार्क झालेला आहे शेंगांचा. आता शेंगा काढून घेतल्या लगेच आता याच कढाईमध्ये आपण फोडणी तयार करणार आहोत. आता यामध्ये तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी मोहरीचं तेल टाकलेलं आहे, कच्च्या घाणीचं. आता हे तेल छान कडकडीत गरम करायचं. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा कट करून टाकायचा आहे. गवारीच्या शेंगामध्ये अशा प्रकारचा rassa bhajiमध्ये कांदा जर घातला तर भाजी खूप मस्त लागते. वेगवेगळ्या प्रकारच्या गवारीच्या भाज्या बनवल्या जातात, परंतु आज एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. ज्यांना गवारीची शेंगा आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. एकदा बनवून तर बघा या पद्धतीच्या. कोणतंही वाटण न करता ही गवारीची शेंगा आपण बनवतोय. कांदा छान असा तांबूस रंगावरती आला की यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता इथे फ्रेश वापरायचा, म्हणजे भाजीसुद्धा मस्त चविष्ट बनते. आता कढीपत्ता एक दोन मिनिट आपला छान असा कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये लगेच मसाले टाकून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये इथे अगदी आपल्या घरामध्ये जे अवेलेबल आहे तेच मसाले इथे वापरायचे आहेत. मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यानंतर एक चमचा घरगुती मसाला टाकलेला आहे. थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा टाकलेला आहे अर्धा चमचा. आता इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आता एवढेच मसाले टाकायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
आता मसाले कांदा छान असा परतून झालेला आहे. लगेच थोडीशी फ्राय करून घेतलेली जी गवार होती ती लगेच टाकून घ्यायची आणि पुन्हा मसाल्यासोबत तिलासुद्धा फ्राय करून घ्यायचं. खूप चविष्ट ही भाजी बनते, तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने, मुलंसुद्धा आवडीने खातील. एकदा बनवून तर बघा, खूप चविष्ट मस्त आणि एकदम झो सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, कोणतंही वाटण केलेलं नाही. टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही नक्कीच अशा प्रकारची भाजी नक्की बनवू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गवारीच्या शेंगा बाजारामध्ये उपलब्ध असतात, जसं की ज्या चोपड्या असतात त्यासुद्धा आणि ग गावरान असतात त्यासुद्धा. गावरानच्या पलीकडे जाऊनसुद्धा एक दोन प्रकार आहेत त्यासुद्धा उन्हाळ्यामध्ये गवार येतात. चला तर मग शेंगा छान परतून झाल्या, यामध्ये मी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. कूट टाकल्यानंतर छान अशा शेंगा मस्त परतून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता की ते मस्त अशा दिसत आहे. जर तुम्हाला याची सुकी भाजी बनवायची असेल तर तुम्ही फक्त तेलावरतीच परतून घेऊ शकता. जर रस्सा भाजी बनवायची असेल तर यामध्ये एक दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं. तर इथे पाणी कोणतंही वापरलं तरी देखील चालणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान झाकण ठेवून आपल्या शेंगा शिजून घ्यायच्या आहे एक पाच मिनिटभर. तर एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने शेंगा तयार होतात. जर तुम्हाला घाई गडबड असेल, सकाळी जर भाजी झटपट बनवायची असेल तर शेंगा अगोदर थोड्याशा तेलामध्ये फ्राय करूनच घ्यायच्या आणि शिवाय शेंगा फ्राय केल्यानंतर चविष्टसुद्धा लागतात. तर झाकण काढून बघितलेलं आहे पाच मिनिटानंतर भाजीला छान उकळी आलेली आहे, भाजी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. पुन्हा एक दोन तीन मिनिट आपण झाकण ठेवूयात, त्यानंतर पुन्हा झाकण काढून बघायचं. बघू शकता भाजी आपली म्हणजे शेंगा अगदी शिजलेल्याच आहे बऱ्यापैकी. आता फक्त एक दोन मिनटं आपण असं शिजवून घेणार आहोत. आता गॅस हा इथं फुल करायचा आहे, अगोदर कमी असेल तर, आणि शेंगा मस्त मस्त अशा शिजून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती मस्त अशा दिसत आहे. आता कोथिंबीर टाकून घ्यायची नंतर आणि शेंगा बघायच्या नंतर कोथिंबीर तुम्ही शेवटीसुद्धा टाकू शकता. अगदी कमी म्हणजे पाच टक्के आपल्या शेंगा शिजायच्या बाकी आहेत. पुन्हा एक दोन मिनिट मी झाकण ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर आपला शेंगा एकदम मस्त शिजलेल्या आहे, भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि मस्त भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची. गरमागरम भाकरी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतसुद्धा ही भाजी खूप मस्त लागते. आता गवारी शेंग आपली मस्त झणझणीत इथे तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. जर तुम्हाला आजची भाजी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीची गवारीची शेंग नक्की बनवून बघा. बघू शकता काय मस्त दिसत आहे, जबरदस्त चवीची गवार झालेली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबतसुद्धा मस्त ही भाजी लागते. आता प्लेटमध्ये इथे भाजी काढून घेतलेली आहे, एकदम मस्त चविष्ट ही भाजी तयार झालेली आहे. रस्सासुद्धा दाटसर झालेला आहे, अजिबात पातळ नाही. तर प्लेटमध्ये काढून घेतली, काय मस्त रंग आलेला आहे भाजीला, खूपच चविष्ट ही भाजी झालेली आहे, एकदम चमचमीत अशी झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा शेंगांचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर मग इथे गवारीची शेंग तर तयार झाली, दुसरी भाजी आपण बघणार आहोत तर ती आहे हरभरे. आता उन्हाळ्यामध्ये भाजीला काही नसतं किंवा कमी प्रमाणामध्ये भाज्या असतात, त्यावेळी तुम्ही अशा प्रकारचे हरभरे नक्की बनवू शकता. तर इथे रात्रभर पाण्यामध्ये भिजून घेतलेले हे गावरान हरभरे घेतलेले आहेत. चला तर मग आता पाण्यामध्ये याला उपसून घ्यायचं आणि एका कुकरमध्ये घालून घ्यायचं, म्हणजे आपले हरभरे लवकर शिजतील. आणि शिजण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी हळदसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर थोडं मीठ टाकून घेतलं, कुकर झाकण बंद केलं, गॅसवर ठेवलं, दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत एक वाटण तयार करूयात. दोन हिरव्या मिरच्या, लसूण, कांदा आणि कोथिंबीर, टोमॅटो घेतलेला आहे. तर इथे मीडियम साईजचे दोन कांदे, एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. सगळं आता एका कढाईमध्ये टाकून घ्यायचं. गॅसवर कढाई ठेवायची, थोडंसं तेल टाकायचं आणि छान असे मसाले थोडेसे फ्राय करून घ्यायचे. जास्तसुद्धा फ्राय करायचे नाही, फक्त आपल्या यातला कच्चेपणा घालवायचा आहे. त्यानंतर आपण याचं वाटण तयार करणार आहोत. ही भाजीसुद्धा खूप मस्त मस्त लागते आणि घाई गडबडीमध्ये सुद्धा ही भाजी झटपट तयार होते. चला तर मग एक दोन तीन मिनिट मी हा कांदा टोमॅटो छान असा परतून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यानंतर आपण पाणी घालून बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचे कडधान्यांची भाज्या खूप मस्त लागतात आणि पालेभाज्यासुद्धा तेव्हा खाव्याशा वाटत नाही किंवा कमी प्रमाणामध्ये असतात. आता या मसाल्यामध्ये आपण आलंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपले हरभरेसुद्धा शिजलेले आहेत. यातले एक पळीभर हरभरे आपण या मसाल्यामध्ये वाटून घेणार आहोत, म्हणजे आपल्या भाजीचा रस्सासुद्धा दाटसर होईल. मस्त असे शिजलेले आहेत. तर एवढे चमचा भरून मी घेतलेले आहेत. आता यात थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर एकदम झटपटी भाजी तयार होते. तर बघू शकता वाटणसुद्धा एकदम मस्त तयार झालेलं आहे. चला तर मग आता लगेच फोडणी देऊयात. आता तीच कढाई घेतलेली आहे ज्यामध्ये मी अगोदर कांदा टोमॅटो परतून घेतलेलं होतं. आता या कढाईमध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. आवडीनुसार तेल कमी जास्त इथे करू शकता. तर इथे मी अगदी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं. यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. तर या भाजीला मोहरी घालायची नाही, फक्त जिरे टाकून घेतले. आता इथे मसाले घेतलेले आहेत. गरम मसाला एक चमचा, धना पावडर एक चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला आणि हळद घेतलेली आहे. आता जिरे छान फुलून वरती आले की सगळे मसाले टाकून घ्यायचे. तर आता मसाले छान असे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि छान असे तळून घ्यायचे किंवा फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मसालेसुद्धा छान फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये जे वाटण तयार करून घेतलं ते लगेच टाकून घ्यायचं. आता या मसाल्यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे ते सुद्धा. ही भाजीसुद्धा खूप मस्त लागते. पुरीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबतसुद्धा मस्त ही भाजी लागते. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीची ही भाजी. तर याला आपण चना मसाला देखील म्हणू शकतो किंवा चण्याची भाजी देखील म्हणू शकतो. खूपच मस्त भन्नाट चवीची भाजी तयार होते. तर आता हा मसाला जो आहे एकदम तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. म्हणजे साईडने तेल सुटलं की समजायचं आपला मसाला एकदम छान असा परतला गेलेला आहे. तर एकदा या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. तीनही भाज्या खूप मस्त आणि वेगवेगळ्या चवीच्या आहेत. तर तुम्ही कधी बनवली नसेल तर या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग आता या वाटणावरती आपण एक मिनिटभर झाकण ठेवूयात, म्हणजे वाटण छान असं परतलं जाईल. बघू शकता साईडने तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला पूर्णपणे परतला गेलेला आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि जे हरभरे आपण शिजून घेतलेले होते ना ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे त्यातलं गरम पाणी आहे ते सुद्धा यामध्येच वापरायचं आहे. आता यामध्ये तुम्ही म्हणताल भाजीमध्ये गरम पाणी वापरायचं की थंड, जे नॉर्मल पाणी आपलं असं आपण पितो ते पाणी वापरलं तरी देखील चालणार आहे. गरम पाणी घातलंच पाहिजे असं काही नाही. तर हरभरेसुद्धा टाकून घेतले, त्यासोबत जे पाणी होतं ते सुद्धा टाकलेलं आहे. थोडंसं पाणी मी नंतर टाकून घेणार आहे. तर बघू शकता काय मस्त जबरदस्त भाजी दिसत आहे. हिचा सुगंध म्हणताल तर घरभर पसरलेला आहे. खूपच चविष्ट भाजी तयार होते. जर कोणी पाहुणे वगैरे येणार असतील, जर भाजीला काही नसेल तर या प्रकारच्या तुम्ही कडधान्यांच्या भाज्या नक्की बनवू शकता, खूप मस्त लागतात. आता थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. गरम म्हणजे कोणतं तर जे चणे शिजवलं किंवा हरभरे शिजवलेलं पाणी होतं ना त्यातलं मी थोडंसं पाणी ठेवलेलं होतं. आता तुम्हाला जर अजून पाणी टाकायचं असेल तर यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. ग्रेव्ही थोडीशी दाटसरच आहे. आता याला छान असं शिजवून घेऊयात. तर भाजीला आपल्या मस्त उकळी आलेली आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, छान मिक्स करायचं आणि भाजी आपली अजून थोडीशी शिजवून घ्यायची आहे. खूप मस्त जबरदस्त चवीची भाजी तयार होते. चला तर मग अजून दोन तीन मिनिट आपण अशीच उकळून घेऊयात. मी अजून अर्धा ग्लास यामध्ये पाणी टाकून घेतलेला आहे, कारण भाजी थोडीशी घट्टसर वाटत होती. तर अजूनसुद्धा शिजल्यानंतर ती घट्ट होणार आहे. तर बघू शकता मस्त उकळी आलेली आहे भाजीला. आता इथे कोथिंबीर टाकून घ्यायची, तरीसुद्धा मस्त आलेली आहे. आता गॅस बंद करून घेतलेला आहे. भाजी बघू शकता काय मस्त जबरदस्त भाजी दिसत आहे. चवीला म्हणताल तर अप्रतिम चवीची झालेली होती. चला तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर काय मस्त दिसत आहे भाजी. चपाती, भाकरी, नान किंवा रोटीसोबतसुद्धा खाऊ शकता. भातासोबत ही भाजी जबरदस्त लागते. चला तर मग दुसरीसुद्धा भाजी आपली ते बनवून तयार झाली. लगेच तिसरी भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे गावरान पद्धतीने शेवग्याची शेंगाची भाजी बनवत आहे, rassa bhaji. तर हे शेंगा आमच्या घरच्याच असल्यामुळे ते एकदम गावरान आहे. तर बघू शकता जास्त लांब नाही किंवा अशा बुटक्याच आहे, तर एकदम चविष्ट हे शेंगा आहे. चला तर यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं अगोदर. आता यांना आपण कट करून घेऊयात. लांबी बघू शकता शेंगाची एकदम कमी आहे, म्हणजे गावरान शेंगा ही चवीला सुद्धा खूप मस्त लागते. चला तर मग आता अशा प्रकारे आपण हिला कट करूयात. अगोदर समोरचा भाग काढून टाकायचा, त्यानंतर जेवढ्या आकारामध्ये आपल्याला ह्या शेंगा कट करायच्या ना तेवढ्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या. तर बघू शकता मी अशा प्रकारे एवढ्या कट करून घेतल्या. त्यानंतर या शिरासुद्धा काढून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या शेंगांमध्ये खाताना जास्त चोथ्यासारखं लागतं, त्यामुळे आपण या शिरासुद्धा काढून घ्यायच्या. जेवढ्या काढता येईल तेवढ्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग सगळ्या शेंगा आपण याच पद्धतीने कट करून घेऊयात. या पद्धतीची शेवग्याची शेंगाची भाजी एकदम गावरान पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. जर कोणत्याही दुसऱ्या पद्धतीने बनवत असाल तर या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. तर मी ज्या भाज्या बनवते एकदम गावरान पद्धतीच्या अशा, जसं गावाकडे बनवल्या जातात त्या पद्धतीच्या मी ह्या भाज्या बनवत असते. चला तर मग आपला शेवगासुद्धा कट करून झाला. आता यामध्ये मी पुन्हा पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे जास्त त्या शेंगा कडवट लागत नाही. चला तर मग एका कढाईमध्ये टाकून घ्यायच्या आणि यामध्ये ग्लासभर पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि याला एक पाच सहा मिनटं आपण फुल गॅस ठेवून शिजवून घेणार आहोत. म्हणजे जास्त शिजवायच्या नाही तर अर्धवट या शेंगा आपल्या शिजवून घ्यायच्या आहेत. जर हळद टाकायची असेल तर टाका, नसेल टाकायची तर नाही टाकेल तरी देखील चालणार आहे. तर मी इथे नाही टाकलेली. आता गॅस फुल केलेला आहे आणि आपल्या शेंगा शिजवत ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत एक वाटण तयार करूयात. गॅसवर मी तवा ठेवून घेतला, यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलं. आता आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्या वाटणामुळे आपली भाजी खूप मस्त तयार होणार आहे. तर इथे मी मीडियम साईजचा एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, जास्त छोटा पण घ्यायचा नाही. तर अशा प्रकारे चुरगळून घालायचा म्हणजे कांदा लवकर असा भाजला जातो. तर इथे कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारची शेवग्याची शेंग तुम्ही नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते, सगळ्यांना आवडेल अशीच ही भाजी बनवलेली आहे. तर गावरान असल्यामुळे जास्त चविष्ट लागली होती. चला तर मग कांदा छान असा परतून झालेला आहे, जास्तसुद्धा परतला नाही. अजून आपण मसाले भाजणार आहोत, त्यामध्ये कांदा देखील परतला जाईल अजून. तर आता इथे एक छोटी वाटी मी खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही तसं घेतलं किंवा डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी देखील चालणार आहे. आता कांद्यामध्ये खोबरं मिक्स करायचं, छान परतून घ्यायचं आहे. तर ही शेवग्याची शेंग खूप मस्त लागते आणि रस्सासुद्धा एकदम मस्त झणझणीत असा तयार होतो. चला तर मग खोबरं आणि आपला कांदा देखील परतून झाला. यामध्येच धने टाकून घ्यायचे, धनेसुद्धा छान असे परतून घ्यायचे. तर इथे मी दोन चमचे धने घेतलेले आहे. जर तुम्हाला धना पावडर वापरायची असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये भाजून घेऊ शकता, तीच वापरली तरी देखील चालणार आहे. तर धने शेतातले असल्यामुळे मी जास्त धन्याचाच वापर करते. आता यामध्ये तीन चमचे मी हरभरा डाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडे हरभरा डाळ नसेल, ती फुटाण्याची डाळ वापरली फुट डाळ व तरी देखील चालणार आहे. चला तर मग आता इथे डाळसुद्धा आपली छान भाजून झाली. दोन चमचे इथे पांढरे तीळ घेतलेले आहे, गावरान तीळ, हे सुद्धा आमच्या शेतातलेच आहे. ते सुद्धा छान असे यावरती भाजून घ्यायचे, म्हणजे तीळ घातल्यामुळे भाजी खूप मस्त तयार होते. तर हे तीळसुद्धा आमच्या शेतातलेच आहेत. तर तर हे तीळ जास्त पांढरे नसून थोडेसे असे पिवळसर आहेत, म्हणजेच एकदम गावरान पद्धतीचे तीळ आहेत. चला तर मग आपला मसाला छान असा भाजून झाला. थोडासा लसूण घ्यायचा, लसूण इथे गावरान वापरलेला आहे त्यामुळे भाजीची चवसुद्धा मस्त लागते. चला तर लसूणसुद्धा छान परतून झाला. आता हा यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. थोडंसं आलंसुद्धा टाकून घ्यायचं, मिरच्यासुद्धा छान अशा परतून घ्यायच्या आहे तेलामध्ये, म्हणजे सगळ्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि मसालासुद्धा छान असा भाजला गेलेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाही. जर तुम्ही मिरची नंतर टाकलेली आहे तर तुम्हाला वाटत असेल भाजली नाही तर तुम्ही त्याला कट करून देखील टाकू शकता. तर मी उलथण्याने त्याला दोन भाग केलेले आहे. आता थोडीशी कोथिंबीरच्या काड्या टाकून घेतल्या, आता यासुद्धा यामध्ये मिक्स केल्या. आता सगळा मसाला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि थंड करून त्यामध्ये पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. एकदम जबरदस्त ही शेवग्याची शेंग तयार होते, खूप मस्त लागते. जर कधी बनवली नसेल या पद्धतीने, एकदम गावरान पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग सगळा मसाला आता इथे काढून घेतलेला आहे, याला थंड करून घेऊयात आणि त्यानंतर आपण याला वाटण तयार करून घेणार आहोत. आता आपल्या शेवग्याच्या शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत, ते गॅससुद्धा मी बंद करून ठेवलेला आहे.
चला तर मग आता मसाला काढून घेतला, त्याला थंड करूयात. शेंगासुद्धा शिजलेल्या आहे, एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे यातलं पाणीसुद्धा आपलं काढून घ्यायचं, म्हणजे हे पाणी वापरायचं नाही. तर शेंग बघू शकता, म्हणजे सत्तर ते ऐंशी शेंग टक्के ही शेंग शिजलेली आहे. आता परत कढाईमध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलं. तेल छान गरम होतंय तोपर्यंत आपण मसाला थंड झालेला बारीक करून घेऊयात मिक्सरमध्ये. तर इथे मग एकदम खरपूस असा मसाला भाजला गेला पाहिजे, त्यामुळे भाजीची चवसुद्धा मस्त येते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि बारीक वाटण तयार करायचं. तर तो वाटणसुद्धा तयार झालेला आहे. आता गॅसवर कढाई ठेवली, तेल तापलेलं आहे. तर इथे कच्च्या घाणीचं तेल वापरते, त्यामुळे तेल जास्त कडकडीतच गरम करायचं. जर तुम्ही नॉर्मल तेल, रिफाईंड तेल वापरत असाल तर ते जास्त गरम नाही केलं तरी देखील चालणार आहे. आता नऊ दहा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या, त्यासुद्धा टाकून घेतल्या. आता अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला, हळद टाकून घेतली. आता यामध्ये गोडा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. या मसाल्यामध्ये लगेच शिजून घेतलेली शेवग्याची शेंग टाकून घ्यायची, छान परतून घ्यायची. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा टाकू शकता. तर जे घरामध्ये अवेलेबल आहे तेच मसाले ते वापरायचे. तर एकदम मस्त अशा शेंगा तयार होतात. चला तर मग शेंगासुद्धा छान अशा परतून झालेल्या आहेत तेलावरती. आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं, म्हणजे वाटणसुद्धा छान असं परतलं जाईल. आपण अगोदर भाजून घेतलेलं होतं, परंतु पुन्हा तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर भाजीसुद्धा मस्त चवदार तयार होईल. तर आता वाटण टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण वाटण परतलं की पाणी टाकणार आहोत. कितपत आपला पातळ घट्ट कशी भाजी हवी त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा मसालासुद्धा परतून झालेला आहे. आता रंगसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता मीठ टाकून घेतलं, पुन्हा मिक्स करायचं आणि वाटण बघू शकता किती मस्त परतलं गेलेलं आहे, साईडने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. पाणी इथे मी अगोदर सांगितलेलं होतं अगोदरच्या भाजीला की पाणी हे नॉर्मलच टाकलेलं आहे, कारण इथे मी गरम पाणी केलेलं नाही. तुम्हाला जर वाटत असेल तरी पाहिजे असेल जास्त तर तुम्ही गरम पाणीसुद्धा करून टाकू शकता, परंतु मी तिथे नॉर्मलच पाणी टाकून घेत असते भाज्यांमध्ये. काही अशा विशेष भाज्या असतात त्यामध्ये आपल्या तरी जास्त हवी असेल तर त्यामध्ये मी फक्त गरम पाणी टाकून घेते. तर आता ह्या घरगुती पद्धतीच्या भाज्या असल्यामुळे यामध्ये मी गरम पाणी नाही तर नॉर्मलच पाणी टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली ते रस रसरशीत रसेदार शेवग्याची शेंग तयार होणार आहे थोड्याच वेळामध्ये. चला तर आता इथे गॅस मी कमी केलेला आहे. आता आपण भाजी उकळण्याची वाट बघूयात. तर भाजीला देखील मस्त अशी उकळी फुटलेली आहे. अजून थोडा वेळ हिला शिजून घ्यायचं. तर साईडने बघू शकता मस्त अशी उकळल्यानंतर तरी आलेली आहे. आता भाजी पाच मिनटं शिजून घेतल्यानंतर मस्त उकळलेली आहे, घट्टसर देखील झालेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि प्लेटमध्ये गरमागरम मस्त शेवग्याची शेंग, त्यासोबत चपाती, भाकरी, भात काही खाऊ शकता, एकदम मस्त लागतो. तर कशी वाटली तुम्हाला ही शेवग्याची शेंग नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तिन्ही भाज्या कशा वाटल्या ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.